नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी काही उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम ह्रीम ह्रीम श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः एकशे आठ वेळा म्हणावा किंवा ऐकावा. जिथं भगवान विष्णू तिथं महापतिव्रता लक्ष्मी असणारच. रोज पूजा झाल्यावर घरात शंख फुंकल्यानं घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. पीठ किंवा कणिक मळताना त्यात चिमूटभर साखर, हळद व मीठ घालून मळावं. नवीन झाडू आणल्यावर हळद कुंकू लावून पूजावं. तसंच झाडूला चुकूनही पाय लावू नये. झाडू लक्ष्मी स्वरूप आहे. रोज संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरामध्ये किंवा व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवल्यानं घरातील दारिद्र्य निघून जातं. लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ काळ्या मुंग्यांना खाऊ घातल्याने धनवृद्धी होते. अस्वच्छ कपडे घालणे, घरातील अस्वच्छता, कठोर बोलणे, भांडणं, कटकटी ज्या ठिकाणी असेल तर लक्ष्मी निघून जाते व अलक्ष्मी प्रवेश करते. सूर्योदयानंतर अथवा सूर्यास्तासमयी झोपणं हे सर्व दारिद्र्याचं लक्षण आहे. लक्ष्मी अशा लोकांकडे राहत नाही. अन्नाची नासधूस करू नये. तसंच रोज रात्रीच भांडी घासावीत. खरकटी भांडी ठेवू नयेत. सकाळी उठल्यावर आधी केर काढावा व आंघोळ करून मगच अन्न शिजवणं योग्य आहे. अन्न शिजवण्याआधी शेगडीला हळद कुंकू लावून नमस्कार करावा. दारात रोज रांगोळी काढून त्यावर थोडंसं हळद कुंकू वाहावं. रांगोळी ही लक्ष्मी स्वरूप मानली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावं व शिल्लक राहिलेलं अन्न टाकून न देता प्राण्यांना द्यावं. लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात थोड्या अक्षता, हळकुंड व एक नाणं बांधून तिजोरीत ठेवावं. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. कुंकुमार्चन केल्यानं लक्ष्मीदेवी प्रसन्न होते, म्हणून जमेल तेव्हा शुक्रवारी कुंकुमार्चन करावं.